नमस्कार, मी Dilip Karampuri. आठ मार्च जागतिक महिला दिन, सर्व कर्तृत्ववान महिलांचा सन्मानाचा दिवस. आज अनेक क्षेत्रांमध्ये महिला वर्ग भरपूर आघाडीवर काम करीत आहेत. अजूनही बऱ्याच महिलांना भरपूर काही काम करायची इच्छा असते, परंतु त्यांना घरातून बाहेर पडता येत नाही. त्यांच्यासाठी फॅशन डिझायनिंग क्षेत्रामध्ये, टेलरिंग क्षेत्रामध्ये फार मोठं काय काम करू शकतात, तेही घर बसल्या. तर मी Dilip Karampuri, लिबर्टी इन्स्टिट्यूटचा संस्थापक, सर्वांना माहितीच आहे. लिबर्टी इन्स्टिट्यूटचे क्लासेस, लिबर्टी इन्स्टिट्यूटचे सेमिनार, लिबर्टी इन्स्टिट्यूटची तयार पेपर कटिंगची पुस्तकं, त्याचप्रमाणे लिबर्टी इन्स्टिट्यूटचे ऑनलाईन कोर्सेस. तर येत्या वेबिनारमध्ये तुम्हाला घर बसल्या भरपूर काही या क्षेत्रामध्ये काम करता येतं याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे, तेही फ्रीमध्ये. ज्या महिला थोडंफार शिवणकाम करत आहेत, अजूनही त्यांना फार मोठं काही काम करायची इच्छा आहे, त्यांच्यासाठी ते भरपूर काही करू शकतात या क्षेत्रामध्ये प्रगती लिबर्टीच्या मदतीने. या क्षेत्रामध्ये आजकाल कुठल्या फॅशन चालल्या आहेत, फिटिंग कसं चाललेलं आहे, कलर कॉम्बिनेशन काय चाललेलं आहे आणि आपला व्यवसाय कसा वाढवायचा याबद्दल तुम्हाला या वे येत्या वेबिनारमध्ये दुपारी चार वाजता माहिती मिळणार आहे. ती जरूर तुम्ही अटेंड करा आणि सोबत इतरा इतर मैत्रिणींनासुद्धा तुम्ही हा निरोप जरूर द्या आणि हा वेबिनार तुम्ही दिलेल्या तारखेला जरूर अटेंड करा. तर या वेबिनारमुळे तुम्ही जर या व्यवसायात काम करत असाल, तुमचा व्यवसायात तुम्ही आत्मविश्वासाने काम करत नसाल, फिटिंग बिघडत असेल, गिऱ्हाईक वाढत नसेल, तर हा वेबिनार तुम्ही अटेंड केल्यावर तुमचं काम नक्कीच चौपटरित्या तुम्ही वाढवू शकणार आहे, तेही कॉन्फिडेंटली. कारण लिबर्टी इन्स्टिट्यूट सर्वांना माहिती आहे, लिबर्टीची थेअरी फारच सोपी आहे आणि तुम्ही जर लिबर्टीच्या मदतीने तुम्ही जर काम करायला लागलात तर तुम्ही तुमचा जो कामाचा स्पीड आहे तो चौपटरित्या तुम्ही वाढवू शकणार आहे. तर जरूर तुम्ही दिलेल्या तारखेला हा वेबिनार अटेंड करा दुपारी चार वाजता आणि खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला हा वेबिनार अटेंड करता येईल आणि घर बसल्या तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे काम करू शकाल आणि ह्या व्यवसायात प्रगती नक्कीच करू शकाल. जागतिक महिला दिनानिमित्त लिबर्टीच्या ऑनलाईन कोर्सेसवर भरपूर मोठी ऑफर मिळणार आहे.
तर जरूर या संधीचा फायदा घ्या आणि येत्या वेबिनार अटेंड करा आणि इतरांनाही तुम्ही हा वेबिनारची माहिती जरूर द्या. तर दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि या संधीचा फायदा घ्या.
तर नक्की अटेंड करा हा फ्री वेबिनार नऊ मार्च दोन हजार चोवीसला संध्याकाळी चार वाजता. धन्यवाद.